बाजेवाले, बाजे बंद। हॅलो। वर कोणीही येऊ नका। बाबासाहेब पाटील साहेबांचा! बाबासाहेब पाटील साहेबांचा! सहकार मंत्री बाबासाहेब पाटील साहेबांचा! सहकार मंत्री बाबासाहेब पाटील साहेबांचा! बाजेवाले, बाजेवाले, बाजा बंद करा। बाजा बंद। या ठिकाणी सहकार मंत्री या महाराष्ट्र राज्याचे आदरणीय बाबासाहेबजी पाटील साहेबांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे। या खंडाळी सर्कलच्या प्रत्येक गावातून आदरणीय साहेबांचा या ठिकाणी सत्कार होणार आहे। सर्वप्रथम सांगवी गाव, सांगवी गावातील सर्व ग्रामस्थांना विनंती आहे, सत्कार करण्यासाठी आपण समोर यायचं आहे आणि सर्वांना, फक्त सांगवी गावातील ग्रामस्थ साहेबांचा सत्कार करण्यासाठी सांगवी येथील वैयक्तिक सत्कार नंतर होतील. वैयक्तिक सत्कार करण्यासाठी कोणीही वरी येऊ नका कृपया. या ठिकाणी सन्मान्य शिंदे येथून आदरणीय आदर्श शेतकरी गोविंद पाटील शिंदीकर या ठिकाणी आदरणीय साहेबांचा सन्मान करण्यासाठी उपस्थित झालेले आहेत. यानंतर सांगवी ग्रामस्थांना विनंती आहे, फक्त सांगवी गावातील नागरिक. सांगवी येथील फक्त ग्रामस्थ वर येतील, बाकी कोणीही वर येऊ नका कृपया, सर्वांना विनंती आहे. मंचावर जास्त येऊ नका, मंच हलत आहे. हो. सांगवीच्या नंतर सांगवी तांडा. स्टेजवर येऊ नका कृपया.
पाठीमागून कोणीही येऊ नका कृपया. सांगवी तांड्याचे, सांगवी नंतर सांगवी तांड्याचे ग्रामस्थ येतील. सांगवी तांडा, यानंतर सांगवी तांड्याच्या नंतर सुनेगावचे ग्रामस्थ यायचं आहे. स्टेजवर गर्दी करू नका कृपया. ज्यांचं झालंय त्यांनी दुसऱ्या साईडने उतरून घ्यायचंय. चला, सांगवी तांडा, सांगवी तांड्यानंतर सुनेगाव. थांबा. ज्यांचा सत्कार झाले त्यांनी पाठीमागे चला थोडं. यानंतर सुनेगाव, सांगवी तांड्याच्या नंतर सुनेगाव. सुनेगाव. थोडं सर्वांनी पाठीमागे थांबा, थोडं घाई करू नका प्लीज. ज्यांचाही सत्कार झालाय त्यांनी कृपया मंचाच्या खाली लवकर जायचंय. ज्यांनीही आदरणीय मंत्री महोदयांचा सत्कार केलेला आहे, अशा सर्वांना विनंती आहे, आपण सत्कार झाल्यानंतर स्टेज लवकरात लवकर खाली करायचंय. या दादा, खाली या. नारायण मामा, खाली या. चला.
यानंतर बाकीचे खाली या, प्लीज सहकार्य करा.
कोणतं गाव आहे पुढचं घ्या. नंबर घ्या तुम्हाला.
उजना. उजना, उजण्याचे ग्रामस्थ, थोडं घाई करू नका कृपया. रोडवरील टू व्हीलर, फोर व्हीलर थोडस बाजूला काढून घ्या. रोडवरच्या सर्व गाड्या. चला, सत्कार झालेले खाली चला. उजण्याचा हार.
सिद्धी, सिद्धी, सिद्धी शुगर.
सत्कार झालेले थोडस खाली उतरून घ्यायचंय.
कृपया सर्वांनी थोडं गर्दी कमी करायची आहे. मंत्रिपद मिळाल्याबद्दल सर्व सांगवी ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी सहर्ष स्वागत होत आहेत.
माईक बंद करा दुसरा. उजना झालेले खाली या प्लीज. उजण्याचे सर्व खाली या. चला.